नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा. आपल्या किचनमधला सगळ्यात घाणेरडा कोपरा कोणता असेल सांगा बरं? तर तो आहे डस्टबिन. पण तुम्हाला माहीत आहे का, योग्य पद्धती वापरल्या तर किचनमध्ये डस्टबिनची गरजच उरणार नाही. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झिरो वेस्ट किचन, स्वच्छ, वासरहित आणि हेल्दी. किचनमध्ये कचरा का तयार होतो? भाजी सोलणे, उरलेलं अन्न, पॅकिंग, प्लॅस्टिक, ओलसर कचरा, वास, माशा, जंतुसंसर्ग. मूळ चूक, आपण कचरा तयार होण्याआधी विचारच करत नाही. ओला कचरा शून्य कसा करायचा? मेन पार्ट, टिप नंबर 1, भाजीपाला वेस्ट खत. सोललेले साल, देठ, पानं, फळांच्या साली. कसं करायचं?
मातीचा कुंडा, बादली, त्यात रोज भाजीचे अवशेष, वरून माती किंवा कोरडी पानं. 30-40 दिवसात घरचं खत तयार. टिप नंबर 2, भाजी सोलूच नका. गाजर, दोडका, दुधी, काकडी फक्त नीट धुवा. सोलण्याऐवजी थेट वापरा. कचरा 50% कमी होईल. टिप नंबर 3, उरलेले अन्न वाचवा. भाजी उरली तर पराठा बनवा, सँडविच बनवा. भात उरला, भाजी भात, फोडणी भात बनवा. पोळी उरली तर चुरमुरे पोळी बनवा. नियम: उरलेले अन्न नवीन पदार्थ. सुका कचरा कमी करण्याचे स्मार्ट उपाय. प्लास्टिकला नकार. भाजी आणताना कापडी पिशवी न्या. डब्यामध्ये सामान, रिफिल पॅक.
कागद प्लस बॉक्सचा वापर. वर्तमानपत्र ओला कचरा गुंडाळण्यासाठी, डब्यासाठी लेबल, ड्रावर लायनर. डस्टबिनशिवाय किचन कसं मॅनेज करायचं? पर्याय: छोटा झाकण असलेला डबा दिवसातून 2 वेळा रिकामा करा. ओला कचरा साठवू नका. वास टाळण्यासाठी मीठ, कोळसा, लिंबाची साल. फायदे, मोटिवेशन. किचन नेहमी स्वच्छ ठेवा. वास नाही येणार, माशा नाही येणार, पैसासुद्धा वाचतो. पर्यावरण संरक्षणसुद्धा होतं. एक कुटुंब एक Zero Waste. तर ही होती माहिती किचन स्वच्छ कसं करायचं आणि आपला कचरा कसा कमी करायचा. I hope तुम्हाला ही वरील माहिती नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही सुद्धा वरील टिप्स नक्की फॉलो करा. तुमचं सुद्धा किचन वासरहित सुगंधित होईल. आजपासून एक छोटा बदल करा, डस्टबिन कमी आणि शहाणपणा जास्त.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू कमेंट करून नक्की सांगा. आणि वरील माहिती तुम्हाला आवडलीच असेल तर एक लाईक तर नक्की करा आणि ही माहिती शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा, ऑल बेल आयकॉन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणता उपाय आधी करणार आहात. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. कमेंट, लाईक, शेअर नक्की करा चॅनलवर नवीन असल्यास आणि सपोर्ट करा super food hacks by Manisha या चॅनलला. चला तर बाय बाय.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.